हो, काल का परवा ते माझ्या लाईव्हला आले होते. तर ते म्हणले, दादा, तुमचा चॅनल छान चालला आहे, छान छान बोलता तुम्ही, छान करता. तर अशा थोरांचे आशीर्वाद जर आपल्याला आपल्या चॅनलला मिळाले तर आपलं ग्रो होणार नक्की. हो मित्र, आत्ताच मला एक मुलगी भेटली. हो, ते मला वडिलांसारखं समजती. ती इथे शिकायला आलेली आहे. तिचे आईवडील तिकडे याला असतात, सांगली साईडची मुलगी आहे. ती इथे शिकायला आली. ती रोज चहा पित असते. मी पण चहा पित असतो, ती पण समोर चहा पित असते एकटीच. आणि तिने टी शर्ट आज घेतला होता, एक घोट चाय पे. तर तिला म्हटलं, बा, टी शर्ट छान आहे, कुठनं घेतला? तिने डी मार्टमधनं घेतला. म्हटलं, हो, मी पण घेणार आहे. तर अशी मग मी तिला म्हटलं, मला माणसं जोडायला आवडतात. ते म्हणले, हो काका, मला पण माणसं जोडायला आवडतात. हो, माणसं जोडा, माणसं तोडू नका. तुटलेली गोष्ट परत जोडली तर त्याला त्या जोडमध्ये ताकद राहत नाही. म्हणून जोड पक्की पाहिजे. तो माणसं जोडा. अर्चना ताई म्हणतात, ओके ओके, मी बारामतीच्या. हो, माहिती ताई. ओके म्हणतायत, ओके ओके. सारखं शिरवळ आहे माझं, काय सासर शिरवळ आहे, माहेर बारामती. हो, माहिती आहे. हो, शिरवळला गेलो होतो ना मी आणि शिवादादा गेलतो. त्या शिवादादाने मला बोलवलं होतं. तेव्हा माझा वॉच टाईम तिथनं माझ्या वॉच टाईमला सुरुवात झाली. म्हणजे मी बॅक बॅक होतो. मला मग शिवादादा म्हटले, माझ्याबरोबर चला तुम्ही, तुमचा वॉच टाईम मी वाढवून देतो. असे हेल्प करणारे, सांगणारे, गाईड करणारे लोक बोटावर मोजणारे असतात. बऱ्याच जणांनी मला गाईड केलं. ह्या माझ्या पडत्या काळामध्ये बऱ्याच लोकांनी मला मदत केली. बऱ्याच ताईंनी मदत केली. काही आमच्या मुंबईच्या ताई आहेत, काही आमचे पुण्याचे दादा आहेत. बऱ्याच जणांनी मला सहकार्य केलं. पण त्यांचं पण मी उपकार, आभार विसरणार नाही. कारण जो आपल्याला मार्गदर्शन करतो, सांगतो, तर किती किती आपल्या लोकांशी काही दिवसांनी कसं होतं की ते बिझी असतात, पण आपण नाराज होत नाही. आपण समजून जातो की बाबा माणूस बिझी आहे आणि त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, आपला पण यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळं लाईव्हवर लोक आले, लाईव्हवर आलंच पाहिजे असं काय नाही. तुम्ही लाईव्हला लाईक जरी केलं तर मला लाईक कळतं की बाबा माणूस याला आला नाही आणि लाईक केलेलं आहे. त्यावेळेला समजून जातो की आपल्या माणसाने लाईक केलेलं आहे. हो, आपल्या माणसाने लाईक केलेलं आहे. कधी कधी माझ्या लाईव्हवर CCवर कमी लोक असतात पण लाईक जास्त असतात. याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असतं की काकांना सपोर्टची गरज आहे. अर्चनाताई म्हणतात, सासर शिरवळ आणि माहेर बारामती आहे. ओके, काय हरकत नाही. अमर पवार आले आणि लगेच गेले काय? अमर पवार, मूळ गाव कोणते आहे? सांगितलं ना, आता डिस्क्रिप्शनमध्येच लिहिणार आहे. <laughs> ओके ओके, काय अंतर नाही. मोनका शेख म्हणतात, मस्त काका. ओके ओके, धन्यवाद. आमच्या स्वप्ना स्वामी आल्यात, हसतायत. हो, स्वप्ना स्वामी ताई, काकूंना पण दाखवा. दाखवू ना दादा, दाखवू. काकूंना दाखवू, काकांना दाखवू, अख्खी फॅमिली दाखवू. हो, आणि आपण चॅनल चालू केला तर काय काय लोक तर स्वतःचा चेहरा पण दाखवत नाही. स्वतःचा चेहरा न दाखवता लोक मॉनिटाईज करतात चॅनल. हो, चेहरा दाखवतच नाहीत.
हो, आपण आणि आपलं चॅनलचं नाव आहे कॉमेडी चॅनल आहे, ऑफिशियल किंवा असं नाही आहे, व्लॉग नाही आहे. व्लॉग चॅनलचं नाव व्लॉग असलं की म्हणजे तुम्हाला सगळं दाखवावं लागतं, तुमचं डेली रुटीन वगैरे सगळं दाखवावं लागतं. ऑफिशियल म्हणलं की तुमचं सगळं ऑफिशियल असतं. पण काल आपण लग्न सोहळा दाखवला, चांगलं वॉचिंग होतं मला आणि वॉच टाईम पण चांगला मिळाला. तर एका जेंट्सला घरात बसून हे येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत. आमचे प्रतापदादा आहेत, आमचे बरेचसे दादा आहेत की जे बाहेर जाऊन लाईव्ह घेतात. आणि माझं कसं असतं, मी घरामध्ये पण घेतो लाईव्ह, बाहेर पण घेतो, पण तेवढी एनर्जी लेवल राहत नाही. काल पण बघा मी एवढा थकलो, तरी पण मी 5 लाईव्ह घेतले काल. एक 3.5 तासाचा, एक 2.5 तासाचा, एक 1 तासाचा, एक अर्धा तासाचा, एक 20 मिनटाचा, परत रात्री अर्धा एक तासा, 1 तासाचा लाईव्ह. म्हणजे जवळजवळ कालचा दिवस माझा जवळजवळ 10 तास तर नुसते लाईव्हलाच गेले काल माझे, कारण की माझ्याकडे दुसरं साधन नव्हतं, फक्त एकच साधन होतं म्हणजे हे. यांनी खूप साथ दिली आहे. हे आमच्या दादांनी मला पाठवलं आहे. हो, आमचे दादा आहेत, त्यांनी मला ॲमेझॉनवर पाठवलं आणि पेमेंट मी केलं इकडं. त्यांना ते हुशार आहेत, तर त्यांनी म्हणाले काका तुम्हाला काय वस्तू घ्यायची असेल तर मला सांगा. मग त्यांनी हे चांगल्या कंपनीचं क्वालिटीचं मला घेऊन दिलेलं आहे. तर याचा आधार आहे. हो, आधार पाहिजे नाही, याचा आधार आहे. हो, बॅटरी मोबाईल जर चालत असेल तर त्याच्या चार्जरला कधी विसरायचं नसतं. हो, जेव्हा आपला चॅनल चालत असतो आणि आपल्या चॅनलला कोणी सहकार्य केलेलं असतं, मदत केलेली असती, तर अशा लोकांना कधी विसरायचं नाही. तर बरेच लोक काय करतात की मोबाईल चार्ज झाला की हे फेकून देतात, झाला आता माझा मोबाईल चार्ज, पण याची गरज परत लागते. तो आयुष्यामध्ये.